इकडं कुत्री होती, इकडं कुत्री राहायची.
हा, लाला त्यांची कुत्री कुठं उभं राहायची?
याच्यामध्ये.
मित्रांनो, या ठिकाणी त्यांची कुत्री उभं राहायची आणि कुत्री एवढी ट्रेन केलेली होती की गावातला कुठला व्यक्ती होत्या ते भुकत नव्हते.
एकटी नाही, एकटी म्हणजे खाका खाका पोलीस दिसला का ती भोकायची.
हा,
मग यांना समजायचं का पोलीस आले.
पोलीस आले आणि गावातला माणूस कोणी होता त्यांना भुकत नव्हते.
नव्हती भुकत.
या ठिकाणी ती राहायची ना.
इथे इथे खाली बसायची.
हा मित्रांनो, या ठिकाणी ती कुत्री बसायची आणि इथूनच ती जर कोणी खाकी कपडे घातलेला माणूस आला तर लगेच सिग्नल द्यायची ती.
इकडे यांना सिग्नल द्यायची, म्हणजे काय करायचे, कुदून पाठीमागे जायचे.
हा हा, तर या ठिकाणून मित्रांनो पलीकडून लाला जे आहे तर ते या ठिकाणून पसार होऊन जायचे. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आशेगाव या ठिकाणी, ज्या ठिकाणी लाला मांग नावाचा एक व्यक्ती राहत होता आणि ज्यांनी आपल्या हयातीत अनेक कामं केले, धनदांडग्यांना त्यांनी धडा शिकवला आणि गोरगरिबांना त्यांनी कायम सहकार्य केलं. आपल्याला लाल्या मांगाबद्दल माहिती देण्यासाठी काही गावकरी आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात. चला तर आपल्या सोबत आहेत आशेगावचे काही गावकरी. बाबा, काय नाव आपलं?
विष्णू संभाजी राजगुरू.
बरं बरं, किती दिवसापासून राहता आपण इथं?
मी आता पण जन्मला इथंच, जन्मभूमी आमची इथंच.
लाल्या मांग आपल्याच गावचे होते का?
इथलचेच होते. इथलचे नाही, म्हणजे त्याचं गाव तीच गाव आहे वर्गा, पण ते इथं त्याच्या आज्याचं गाव आहे आणि ते इथं राहत होते.
हा
आणि ते मग असंच करता माई संग माईचं माहेर होतं हे.
हा हा.
आणि माई असल्यामुळे ती येणं जाणं होतं. मग ती इथंच राहायला लागली. मग इथंच राहता राहता त्यांना असा कार्यक्रम चालू केला. तिघ भाऊ होते.
काय इतिहास होता त्यांचा?
इतिहास काय म्हणजे असेच हेच आपले फाड्या बिड्या बनित होते. अशी बनिता बनिता दादा बनले, परत आऱ्या केल्या आणि असे मग थोडे गरीबाला साथ देत होते, श्रीमंत तर कोणाचा न्याय करत होते. समजा कोणी अन्याय करायला असलं त्यावेळेस अन्याय करत होते लोक, मग त्यामुळे अन्यायाच्या दिशेनं उभं राहत होते.
म्हणजे अन्यायाच्या विरोधात लाला हे उभा राहत होते.
हा, उभं राहत होते.
तर त्यांचा राहायचा परिसर कोणता होता?
ये ये माग पाठीमाग.
कोणता म्हणजे?
म्हणजे हे घर एवढी घर.
म्हणजे हे जे घर दिसत आहे पूर्ण त्यांचे होते?
नाही नाही, हे इथून एवढी आणि मग बाकी तिकडे काही मुस्लिम, काही भिल, काही दुसरे लोक. तिकडे खाल्लाकडे मुसलमान राहत होते आणि इकडे भिल राहत होते, इकडे मांग राहत होते.
हा हा,
म्हणजे लाला मांगाचाच जागा आहे.
बरोबर. तर मित्रांनो, आपण बघू शकतो या ठिकाणी हे जे घर दिसतात या ठिकाणी लाला मांग वास्तव्य करत होते. आणि काय बाबा काय सांगाल त्यांच्या म्हणजे त्यांच्याबद्दल एखादी अशी गोष्ट की ज्या गोष्टीमुळे त्यांना खूप नाव लौकिक मिळाला किंवा लोक त्यांना मानायला लागले?
आणि मग ते तसं होतात ना ते लोक, म्हणजे तुमचा माझा वाद चालला ना तर तुम्ही पैशावर राहायचे, मी गरीब राहायचो, पण गरीबाचे बाजून उभा राहायचा. आणि बाई लोकांना काहीच हतीत नव्हतं. फक्त माणसाला ज्यानं त्याला काही केलं त्याला नाही दोन चोऱ्या करीत होता तो. एकदा काय झालं साहेब, बुलढाण्याला गेले ते दोघं भाऊ चोरी करायला.
हा हा
आणि चोरी करायला गेले आणि तिथं शिडीवर शिडी करून चढीवर आणि चढीवरून त्या बाईचं पोरग रडत होतं. तर मग ती बाई म्हणली म्हणे झोप ना, लाला मामा येईन.
हा हा
मग त्याने चोरी करायची सोडून दिली तिथं. म्हणे आता मामा म्हणली म्हणे तर मग चोरी करायचीच नाही म्हणे, कारण ते इतिहास आहे त्यांचा, चोरी करायचीच नाही म्हणे बुलढाण्याला तिकडं. मग तसेच वापस आले. मग एक नंतर एक महिन्याच्या बाद मग तिच्या घरी परत गेले. त्याला कपडे गिपडे घेऊन त्या पाहुण्याला तिला साडी बिडी म्हणजे मेवणाच मानला. मग मामा म्हणली ना ती, मग भाऊच म्हणलं मग तिनं.
हा म्हणजे लाला भाऊ ज्या घरी गेले होते हे करण्यासाठी, चोरी करण्यासाठी, तर त्या ठिकाणी डायरेक्ट त्यांना म्हणजे मामा म्हणल्यामुळे त्यांनी ती चोरी नाही केली.
हा हा चोरी नाही केली. हा.
आणि महिलांना विशेष ते कधी हात लावत नव्हते.
न ते कधीच नव्हते, पण चोऱ्या करत होते ते. पण असं जे ज्यानं समजा अन्याय केला का अन्यायाच्या चोरी करायचा,
म्हणजे जे लोक गरिबांना लुबाडायचे त्यांच्या ठिकाणी ते त्यांना धडा शिकवण्यासाठी या गोष्टी करत होते.
या गोष्टी करत होते. अशी गोष्ट आहे.
आणि आपल्या परिसरात काय काय समजा त्यांनी आणखीन कशा अन्यायाला वाचा पडलेली, असा काही एखादा प्रसंग आहे का आपल्या बघण्यात?
असं म्हणजे काय?
म्हणजे आपल्या समोर एखादा असं काही घडलं बुवा समजा त्या ठिकाणी त्यांनी न्यायनिवाडा केला आपल्या परिसरात, सांग.
नाही नाही, मग मी सांगतो ना तुम्हाला, गरिबाचे कधी बी गरीब गरीब लोक त्याच्याकडे येत होते आणि गरीब त्याच्याकडून न्याय घेत होते. कारण तो तिथं जाऊन भांडतच होता त्या लोकांना. या टोकी आहे ना, टोकीला एक माणसाची मागासवर्गीची, तर ती जमीन होती समजून घे 20-25 चक्कर, आणि मग ते सोडीतच नव्हता.
हा
मारवाड्यात म्हणजे अशी गरिबीतच गेली होती, सोडीत नव्हतं. पण मग येऊन म्हणे ते त्याची त्याची जमीन देऊन टाक असं म्हणे, त्यानं दिली नाही. मग त्यानं काय केलं, त्या ज्वारी आली, कडबा गाड्या बैल सगळं शिलगून दिलं, गाड्या बैल पुरी पुरी जाळून टाकली. असं काम करत होत.
बरोबर बरोबर.
तो किती आहे माहिती.
आणखीन काही?
आणखीन काही नाही, बस त्याचं हेच होतं. आम्ही लहान होतो, या पोरासारखे होतो आम्ही, तर आम्हाला समजून घ्या, लाला मामा आला, लाल मामा सांगळायला एक एक रुपयाची नोट होती, त्याचे 16 आणे बनत होते.
हा हा हा
आज मग एक एक आणा आम्हाला द्यायचा.
लाला मामा.
हा, म्हणजे ते सुटून आला किंवा चोरी करून आला, काही झालं तरी आम्ही यायचं गावात 10-12 पोर राहायचो, मी बी राहायचो त्याच्यात. तर मग ते सगळ्याला एक एक रुपया द्या, एक रुपयामध्ये एक आणा, 16 आणे होते ना, मग एकच आणा आम्हाला द्यायचा. एक आण्यामध्ये काही खायला येत होतं तेव्हा, स्वस्ताही होती तर.
म्हणजे लाला मामाचं लहान मुलावरती सुद्धा प्रेम होतं,
प्रेम होतो ना, आम्ही त्याच्या मागच हिंडत होतो पैशा करताना. <laughs> जत्रा आली ना, हा जत्रा आली ना, आम्हाला एक एक रुपया द्यायचा किंवा अधून मधून बी द्यायचा.
पण तेही तुमचा हट्ट पुरवायचे. बरोबर. म्हणजे येता जाता तुम्हाला कंटिन्यू तुमचे हट्ट पुरवत होते ते.
हा पुरत होते. त्याच्या माग
म्हणजे एक माणुसकीचा माणूस जर म्हणला तर लाला मामा.
माणुसकी लय माणुसकी होती, पण ते कसं काही गोष्टी चुकीच्या होत्या ना, मग आता मोठ्या मोठ्या लोकांना सहन होत नव्हत्या, मग ते लोक त्याच्या विरोधात जायचे, हे त्याच्या विरोधात जायचं.
त्यानं एकदा काय केलं होतं, आपलं वाळून पोलीस स्टेशन आहे आणि तिथं चोरी केली त्यानं आंबेगावला.
हा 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 हा
आणि चोरी केली आणि त्याच्यानंतर मग त्याला चोराला म्हणजे पोलीस लोक आले धरायला, तर मग ते इथं सांगितलं त्यानं, ते कुठंच भेटला नाही त्यांना, भेटानाच तो म्हणजे या भीतीहून कुदून जात होता तो. इकडं कुत्री होती, इकडं कुत्री राहायची.
हा, लाला त्यांची कुत्री कुठं उभं राहायची?
याच्यामध्ये.
मित्रांनो, या ठिकाणी त्यांची कुत्री उभं राहायची आणि कुत्री एवढी ट्रेन केलेली होती की गावातला कुठला व्यक्ती होत्या ते भुकत नव्हते.
एकटी नाही, एकटी म्हणजे खाका खाका पोलीस दिसला का ती भोकायची.
हा,
मग यांना समजायचं का पोलीस आले.
पोलीस आले आणि गावातला माणूस कोणी होता त्यांना भुकत नव्हते.
नव्हती भुकत.
या ठिकाणी ती राहायची ना.
इथे इथे खाली बसायची.
हा मित्रांनो, या ठिकाणी ती कुत्री बसायची आणि इथूनच ती जर कोणी खाकी कपडे घातलेला माणूस आला तर लगेच सिग्नल द्यायची ती.
इकडे यांना सिग्नल द्यायची, मग हे काय करते, कुदून पाठीमागे जायची.
हा हा, तर या ठिकाणून मित्रांनो पलीकडून लाला जे आहे तर ते या ठिकाणाहून पसार होऊन जायचे. म्हणजे इतकं त्यांना मुख्य प्राण्याला ट्रेन केलं होतं की खूप सारा म्हणजे ऐकण्यासारखा आपला इतिहास आहे त्यांचा.
इतिहास
काकांनी आपल्याला खूप छान इतिहास सांगितला. आणि काका, एक विशेष गोष्ट म्हणजे मी असं ऐकलं की इथं कोणतरी एक साधू आले होते, तर त्यांनी त्याला असं वरदान मागितलं होतं की बाबा मला कोणी किती मारलं तर लागणार नाही.
नाही, ते त्याच्याकडे होतं बाबा रिद्धी सिद्धी असं होतं त्याच्याकडे. पण वाळूला आहे ना चोरी केली त्यानं, तर चोरी तर फौजदार आलं इथं गावामध्ये, इथं पाहिलं फौजदारानं, मग ते तो काही भेटला नाही. पण त्यानं सांगितलं फौजदाराला जाऊन सनी तर बाबा मी वाळूला गेला खुद, म्हणे मला धाराचं तर मी तुमच्या घरची चोरी करीन तेव्हा धारा म्हणे, मी असं दुसरे चोरी करून नाही. तर म्हणे मग फौजदारानं त्याला चालन केलं, माझ्या घरची चोरी करून दाखव म्हणे. मग त्यानं त्याच्याच घरची चोरी केली. कशी केली? बाबा फौजदाराचा ड्रेस घातला आणि त्यांच्या घरी गेला, म्हणे अमक्या अमक्या ठिकाणी पैसे आहे, ते द्या आणि ते साहेबाला असं असं काम आहे तसं तसं. मग त्यांना त्या बाईला वाटलं तर कोणी अधिकारीच आहे आहे, तिनं बी पैसे दिले. मग ते ती चोरी, मग ती चोरी केली त्यानं त्याची. मग मला धरा म्हणे आता, तर मग ते फौजदार म्हणे तुला धरतोच म्हणे. आणि धरतो म्हणल्यावर ते तो गवसतच नव्हता. पण योगा योगानं आमच्या गावात जत्रा होती, तर त्यानं काय केलं, एका कपाळाला कुकू लावलं, नथ घातली आणि असं समजा बायाचा पूर्ण ड्रेस घातला. आणि फौजदार जत्रा, तो जत्रात हिंडत होता, म्हणून फौजदारानं त्याला वाटलं जत्रात भेटून येऊ. मग त्याला असं फौजदाराला असं धक्का दिला बाया.
हा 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 हा
पण फौजदाराला वाटलं ही बाया आहे, असं असं ड्रेस करत होता.
बरोबर.
इथं येत होता ना कधी कधी फौजदाराचा ड्रेस घालीत होता. इथं दोन, इथं जेव्हा यायचा ना तो जेव्हा फौजदार बी त्याला धरा एक फौज. असं असं इतिहास आहे.
आणि त्यांची ज्यावेळेस हे झाले ते अंतिमविधी, तर त्यावेळेस म्हणजे कुठं झाली ते अंतिम?
आणि ते इथून त्यांचं वावर आहे इकडं, ते वावरात झाली ती.
किती लोक होते?
नाही, हे पूर्ण मला माहिती, कारण मी आम जवळच इथं राहत होतो बाहेर.
बरोबर. हा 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 म्हणजे पूर्णपणे सत्य माहिती आपल्याकडे आहे.
हा हा, सत्य माहिती एवढीच आहे.
तर मित्रांनो, बघू शकता की लाला ह्या ठिकाणीच राहत होता, ह्या परिसरात राहत होता. याच ठिकाणी त्यांनी अनेक वर्ष वास्तव्य केलं. हा संपूर्ण आशेगावचा परिसर, इकडे दौलताबादचा किल्ला आणि ही त्यांची त्या काळची सराई. सराई म्हणजे की जुन्या काळात घोडे बांधण्याची जागा. याच ठिकाणी एक साधू आले होते आणि त्या साधूंकडून लालाने असं वरदान घेतलं होतं की मला कोणी कितीही मारलं तर लागणार नाही. ती जागा म्हणजे ही सराई. मित्रांनो, पूर्णपणे बघू शकता आपण, चारी बाजूनी पूर्ण सराई आणि मध्यभागी मोकळी जागा आहे आणि आपण सध्या आता सराईच्या वरती आहोत. आजही एकदम अतिशय मजबूत आणि भक्कम अवस्थेत ही सराई आहे मित्रांनो. आणि आजही या ठिकाणी अनेक जण वास्तव्य करतात. याला काय म्हणतात भाऊ? इकडे हा एक चबुतरा बघायला मिळतो आपल्याला. चारही कोणाचे चार चबुतरे मित्रांनो. याला एक प्रकारचं त्या काळातील चेक पॉईंट म्हणलं जायचं आणि याच ठिकाणी लाला हे वास्तव्यास होते. आपल्यासोबत गणेश भाऊ यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं याच्यासाठी. तरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद. लय मजबूत काम आहे राव त्यावेळेस.
झालं का तुमचं?
हा, वरच काढलं मी काय अडचण नाही. आणि करून घेतो मी.